जय शिवराय, रामराम शेतकरी मंडळींनो. आज अ, सकाळपासून बऱ्याचशा शेतकऱ्यांचा रिप्लाय आलेला आहे की त्यांना पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरू झाली आहे. खरं तर अ, गेल्या पंधरा दिवसापासून सातत्याने मंगळवार आणि शुक्रवार या दोन वार अ, वारांमध्ये पीक विमा कंपनीकडून जे पेंडिंग पीक विम्याच्या रकमा आहेत ते द्यायचं सुरू आहे आणि आज देखील याच पेंडिंग रकमा मिळायला सुरू झालेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या तक्रारी केल्या होत्या ऑनलाईन, त्या शेतकऱ्यांना अग्रिमच्या या रक्कम रकमा द्यायला सुरू आहे. मात्र बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अं, अग्रिम व्यतिरिक्त जे पोस्ट हार्वेस्ट किंवा इल्ड वेस्ट ज्या रकमा आहेत त्या दिल्या गेलेल्या नाही आहेत. त्याच्या पद्धतीचं जे अपलोड आहे ते असे अपडेट देखील आलेलं नाहीये. जी पीक विम्याची P M F B Y website आहे त्याच्यावर याच्याबद्दलची माहिती अद्याप अपलोड झालेली नाही. मात्र अं, जे इल्ड वेस्टचं आहे ते नाव दाखवत आहे, त्याचा क्लेम कॅल्क्युलेटर म्हणतंय, मात्र त्याच्यामध्ये पूर्ण माहिती देण्यात आलेली नाही. आता जे पीक विम्याच्या रकमा येत आहेत त्या यापूर्वीच्या अं, म्हणजे ज्यांनी अं, पीक विम्याची तक्रार केली होती मात्र त्यांना रकमा मिळाल्या नव्हत्या त्याच शेतकऱ्यांच्या आहेत. ज्यांनी पीक विम्याची तक्रारच केलेली नाही त्यांना पीक विम्याच्या रकमा मिळणार नाहीत, नुकसान भरपाईची रक्कम मिळणार नाही. खरीप दोन हजार चोवीस मध्ये आपल्याकडे अं, जवळपास आता अं, जे अग्रिमचं वाटप आहे ते पूर्ण होत आलेलं आहे. आता बाकी राहिलेलं आहे पोस्ट हार्वेस्ट आणि इल्ड वेस्ट या दोन प्रकारामधलं वाटप बाकी आहे आणि लवकरच याचे देखील अपडेट आपल्याला मिळणार आहे आणि त्यामध्ये किती शेतकऱ्यांना लाभ मिळेल याची माहिती लेखी अं, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. अं, प्रशासनाकडे अद्याप देखील त्याची माहिती इकडे स्थानिक प्रशासनामध्ये आलेली नाही. जिल्हा प्रतिनिधी यांना पीक पीक विम्याचे जे कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी त्यांना याबद्दलची माहिती मागवली आहे, मात्र त्यांनी त्याची याद्या न आल्याचं सांगितलेलं आहे. याद्या मिळताच याबद्दलचे अपडेट देण्यात येतील. धन्यवाद.